नमस्कार शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांनी आम्हाला सांगितलं होतं की झुकाची छोटी पॅकिंग द्या. आता झुकाची जी आहे छोटी पॅकिंग आपल्याकडं अवेलेबल झालेलं आहे. तुम्ही हळद करत असाल, अद्रक करत असाल, इतर भाजीपाला करत असाल, मिरची करत असाल, सगळ्या ठिकाणी जे झुका वापरलं जातं. भरपूरशा ठिकाणी कंदवर्गीय पिकासाठी खास करून आता हळद पिकाला कंदवाढीसाठी जर बघायला गेलं तर एन पी के लागतं आणि मिक्स मॅक्रोटन लागतं, दोन्ही याच्यामध्ये आहे. भरपूरशा ठिकाणी पंचवीस किलोची बॅग असल्या कारणाने आम्हाला ऑनलाईनमध्ये ऑर्डर येत होती. भरपूर शेतकऱ्यांची डिमांड होती की आम्हाला पाच किलोच पाहिजे, तर आपण पाच किलो आता आणलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांना पाहिजे त्यांनी जर कधी आम्हाला ऑर्डर केली तर आता ते आपण ऑल ओव्हर महाराष्ट्रात कुठेही पोहोच करतो. पहिले आपण देत होतो पण पंचवीस किलोची पॅकिंग असल्यामुळं काही शेतकऱ्यांना पाच किलोच वापरणं होतं. तर प्रामुख्यानं बघायला गेलं तर याच्यामध्ये काय येतं तर नायट्रोजन जे आहे ते पंधरा टक्के नायट्रोजन येतं, फॉस्फरस आठ टक्के येतं, पोटॅश पस्तीस टक्के येतं, कार्बन चार हजार पीपीएम मध्ये येतं, बोरान दोनशे पीपीएम मध्ये येतं, एक हजार पीपीएम मध्ये फेरस इड्डा येतं, मॅग्नीज येतं तुम्हाला पाचशे पीपीएम मध्ये, कॉपर इड्डा येतं एकशे दहा पीपीएम मध्ये, झिंक येतं दीडशे पीपीएम मध्ये आणि मोलिब्डेनम जे येते सत्तर पीपीएम मध्ये येतं. आणि याची जर कधी सोल्युबिलिटी बघायला गेले तर नाईन्टी नाईन पर्सेंट याची सोल्युबिलिटी आहे आणि याचे रिझल्ट जे आहे ते अतिशय सुंदर येतात. भरपूरसे जे हळद उत्पादक असेल, अद्रक उत्पादक असेल आणि खास करून मिरची आणि भाजीपाला जे शेतकरी करतात त्यांनी हे झुका वापरलेलेच आहे. ज्या शेतकऱ्यांना आता कंदवाढीसाठी किंवा इतर भाजीपालासाठी झुका हवा असेल तर तुम्हाला पाच किलोमध्ये याची पॅकिंग अवेलेबल झालेली आहे. तुम्हाला जर कधी आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.